सीसीटीव्हीसह सर्व उपाययोजना अंमलात आणण्यासाठी यंत्रणा कामाला लावणार, माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचे व्यापारी बांधवांना आश्वासन. संशयावरून पोलिसांनी सराफांना सरळ ताब्यात घेण्यासंदर्भातील कायद्यात शिथिलता आणली जावी, यासाठी सरकारी स्तरावर वेगाने पाठपुरावा केला जाईल. सराफ बाजारातील सुरक्षा व्यवस्था चोख ठेवण्याच्या संदर्भाने सीसीटीव्हीसह सर्व उपाययोजना अंमलात आणण्यासाठी यंत्रणा कामाला लावली जाईल. तसेच सुवर्णकार समाज भवन उभारण्यातील सर्व अडचणी तत्परतेने सोडवल्या जातील, असे भारीव आश्वासन महाराष्ट्राचे माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार शहरातील सराफ बाजारपेठेतील भेटीप्रसंगी दिले. महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार शहरातील सर्व भागांमध्ये जाऊन लोकांशी संवाद करण्यासाठी आणि समस्या जाणून त्यांचे निराकरण करण्यासाठी जनसंवाद उपक्रम हाती घेतला आहे. त्याअंतर्गत जय हिंद कॉलनी परिसरातील त्यांनी सोनारकुंट परिसरात भेट दिली आणि सराफ बाजारातील सर्व व्यापारी बांधवांशी एकत्रित बसून चर्चा केली. उपस्थित व्यापारी बांधवांनी विविध समस्या याप्रसंगी मांडल्या. सराफ बाजारपेठेमध्ये सुरक्षेचा प्रश्न महत्त्वाचा असून त्यासाठी सीसीटीव्ही आवश्यक असताना आतापर्यंत पाहिजे तसा बंदोबस्त झालेला नाही. कुठेही चोरी झाल्यानंतर चोरीचे दागिने खरेदी केल्याच्या संशयाखाली सर्वप्रथम सोने चांदी व्यापाऱ्यांना बिनपुराव्याचे ताब्यात घेतले जाते. परिणामी संबंध नसलेल्या प्रकरणात सुद्धा व्यापाऱ्यांना मनस्ताप झेलावा लागतो आणि वेळेची तसेच आर्थिक हानी सोसावी लागते. म्हणून सोने चांदी विक्रेत्यांना पोलिसांनी सरळ ताब्यात घेण्याविषयीच्या कायदे नियमात योग्य तो बदल घडवण्यासाठी राज्य सरकारकडे बाजू मांडली जावी, असे उपस्थित व्यापारी बांधवांनी सांगितले. त्याचबरोबर निधी मंजूर असतानाही रखडलेले समाज भवन, रस्ते, वाहतूक नियमन आणि तत्सम विषय देखील मांडण्यात आले. त्यावर बोलताना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आश्वस्त केले की सोने चांदी व्यापारी तथा विक्रेते यांना पोलिसांनी सरळ ताब्यात घेण्यासंदर्भाने कायद्यात योग्य ती शिथिलता आणली जावी, यासाठी मुख्यमंत्री यांची भेट घेऊ. यापूर्वीच मंत्रिमंडळाच्या एका बैठकीत या संदर्भाने संकेत देण्यात आले होते, अशी माहिती देऊन डॉक्टर विजयकुमार गावित पुढे म्हणाले, येत्या 5 वर्षात शहरवासियांच्या कोणत्याही समस्या शिल्लक राहणार नाही, याकडे मी व्यक्तिगत लक्ष देणार आहे. याच्यापूर्वी कोणत्याही नेत्याने दिलेला नाही इतका निधी प्रत्येक समाजाच्या समाज भवनासाठी आपण मिळवून दिला. सुवर्णकार समाज भवन उभारणीसाठी याच्यापूर्वीच निधी मंजुरी मिळवली आहे. तथापि ज्या काही पूर्तता राहिल्या असतील त्या लवकरात लवकर पूर्ण केल्या जातील. सीसीटीव्ही बसवले जावे यावर मी स्वतः आग्रही आहे. म्हणूनच एक वर्षापूर्वी डीपीडीसी मीटिंगमध्ये संबंधितांना सूचना करण्यात आल्या होत्या. नगरपालिका प्रशासन तसेच पोलीस प्रशासन यांना योग्य ती पूर्तता लवकरात लवकर करण्यास सांगितण्यात आले आहे, असे या प्रसंगी डॉक्टर गावित म्हणाले. या बैठकीला सराफ व्यापारी बांधव दिलीप सराफ, मनोज श्रॉफ, पांडुरंग सराफ, सत्यवान सोनार, सुमित सराफ, राजू सोनार, देवेंद्र सोनार, भरत सोनार, चंद्रशेखर सोनार, मोरेश्वर सोनार, जयेश माहेश्वरी, आशिष सोनार, राजेंद्र सोनार, जिग्नेश सोनार, दर्शन सोनार, मनोहर सराफ, गजेंद्र सोनार, सचिन सोनार, मनोज भन्साली, आकाश चौधरी, निर्मल जैन, गोकुळ सोनार आदी उपस्थित होते.
आमचं म्हणणं कसं आहे की हे केलं पाहिजे साहेब, ते राहिलं आहे, ते हे असं अशा पद्धतीने तुम्ही सांगा आम्हाला. जिल्ह्याची काय गरज आहे हे तुम्ही सर्व सांगा, ते आम्ही करू.
त्याचा पण एक प्रश्न आहे समाजाच्या मनामध्ये. आपला नुकताच आता इलेक्शनच्या अगोदरचा जो विषय आहे तर तोही पेंडिंग राहिलेला आहे. तर त्याचा कारण बरेच समाज बांधव विचारतात आपलं
तो आपण सोडवणार. नाही, नाही, ग्रामीण भागामध्ये होऊन गेले सर्व, पण शहरामध्ये फक्त एक मराठा समाजाचं.
मराठा हे नंतर पाटील, हा, पण पाटील.
हा, तर त्यांचं एक झालं, तर आता ते दोघा तिघांनी कसं केलं आहे ते हे करून घेऊ, नाहीतर मग वेगळ्या पद्धतीने बी करता येतं. पण हे आपण या उरलं सुरलं जे काय आहे ना ते करणार नाही.
आमच्या बॉम्बेचे व्यापारी पुण्या
पेक्षा प्रूफ झाल्यानंतर अटक करायची.
अतिसंवेदनशील भागांमध्ये आपल्याला नेहमी.